संतनाथ महाराज की जय. वैराग्य यात्रेचा उत्सवाचे आपल्याला माहिती देत आहे, बरोबर. नारळी पौर्णिमेला पासून पाच दिवस मागे यायचं का, तर कधी सहा दिवस येते, कधी मितीला क्षय येतो, कधी डबल मिती येते, म्हणून सहा दिवस पाच दिवस मागे यायचं. त्या दिवशी पहिला छबीना आणि पहिल्या छबीच्या दिवशी मंदिर प्रक्षाळ सगळी गावकरी मानकरी धुतात, बरं का. नंतर दुपारी आरती असते पहिल्या छबिनेला आणि रात्री आहेर समाधीत पहिली पूजा उतरायची, नंतर दुसरी पूजा करायची. ते पूजेला ट्रस्टीतर्फे आहेर असतो. आणि नंतर मग पालखी बाहेर दोन अडीच वाजता बाहेर निघते पहिल्या दिवशी. नंतर गावात फेरी मारते प्रदक्षिणा. असं सुरानं चार दिवस असते, बरोबर. आणि पाचवा जी छबीना ती नारळी पौर्णिमेला दुपारी दोन वाजता मंदिरातून मानकऱ्याला आहार करून निघतो. आणि ती तेजा मार्ग गांधी मलिंगशाह दर्गा, गांधी चौक, वाणी गल्ली, सुभाष चौक, तेले गल्ली आणि दहीहंडी चबुतरा गावताळ्यापाशी. आणि तिथं माझ्या हस्ते म्हणजे रावसाहेब पाटील यांच्या हस्ते कालेज प्रसाद वाटप केला जातो. आणि दुसऱ्या दिवशी जी सहावा छबीना आहे तो शिळा छबीना. त्या दिवशी पालखीचा मुख पौर्णिमे ते पालखीचा मुक्काम वाणी गल्लीत बंडीवर वाड्यासमोर असतो. नंतर दुसऱ्या दिवशी सा सहाव्या छबीनाला अकरा साडे अकराला येथून पालखी निघते. ती संतनाथ महाराजाची पालखीच्या टेकात गांधी चौकात असतो. तिथं दोन तालमीतली पोरं दानपट्टा काठ्या खेळतात आणि दोन ढोलगी असते, चाटी गल्ली वाणी गल्ली. नंतर बारा वाजता हा एक वाजता म्हणजे बारा वाजता फेर धरतात आणि त्या फेरामध्ये देवाचा अभंग म्हणतात आणि का गुलाल टाकतात. आणि पुन्हा मंदिरात गेल्यावर गोपाळकाला त्याला त्यांनी सांगला माझ्या वाड्यातून मुखवटा आणि पादुका मंदिरात येते. ती अशी पाच दिवस तिथं असते. सहाव्या सहाव्या दिवशी आमच्या घरी येते. आणि काय मला अजून काय सांगितलं, प्रचार पूजा करून रात्री दहा नऊ वाजता आमच्या घराकडे आणून पोच करतात.
प्रक्षाळ पूजा करून अकरा आवर्तनाचा अभिषेक करून अशी यात्रा संपूर्ण.
आणि अजून दुसरं काय म्हणलं, सूचना.
सूचना वैराग वैरागकरांची नागरिकांना.
आता वैराग वैराग भागातील लोकांना आणि सर्वांना विनंती करून सांगतो की शिखराचं काम दीपावलीनंतर चालू होणार आहे. सरळ हाताने मदत करावी.